गणेश पुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय 89वा शेषाख्यान। श्री गणेशाय नमः। नमो भवभय केशरी काशी विकाश पटकेशरी त्रैलोक्य नटकेशरी रत्पंकज केशरी भ्रमरंतु पवनाश नारी वाहन कंजभुजा रमण जळजोद्भव जनार्दन अगजानन पदमार्क इंद्रिय गणेश यास्तव नाम गणेश तो प्रसन्न होऊन मदनास नानावरास देतसे कामाचे जे तुवा प्रार्थिलेसी ते ते सकळ पावसी रामोदरी जन्म घेसी सांग होसी तेव्हा तू तू सकळा मान्य होसी त्रैलोक्य ते जिंकसी तुझे शर सहस्रावरासी कोण समर्थ जगिया जे मदभक्त एकनिष्ठ त्या विना वृष्टी वरिष्ठ त्यासी जिंकीसी स्पष्ट वर श्रेष्ठ माझा पुष्पफळ शैल्यद कामिनी स्वगन समुद उद्भोद मरुत साध्य हरा कंज अकज अजकंज होय भसुरव अंडज जारज स्वेदज चौथे जे का उद्भीज यासी जिंकोसी मनोज हर अंज कनकादी तुझे माझे तुझे मने करिता स्मरण प्रकट होईसी म्हणून मनोभ्राभिधान विख्यात होईल भुवनत्रयी मच्चरणी दृढभक्ती कदा न पडे विस्मृती स्मरण मात्र मी गणपती पाहुनी तुझ प्रती मनमथा मत्कार्य उपस्थित जेव्हा स्मरितो मदभक्त मी टाकून ते व्यक्त होय व्यक्त त्यासाठी अगजा नेता ब्रह्मकुमार म्या सोडविली होनी भूसुर कापिला गंजिता पासुर जालो सत्वर कुंडी उभा यमे नेता मुनिकुमार म्या दंडी धरिले दंडधर बळे भक्षिता भागासुर चिरुनी उदरी रक्षिला ऐसे नाना संकटे वारुणी भक्त रक्षी घाटे भक्ता लागी मी शबष्टे स्वयवारित विघ्न त्यांचे रूपे नाही थोर तुझा न करी अभेर म्हणून या शंकर ऐसा वर दिधला कामासी वर देऊन गजानन पावला अंतर्दान देवमुनी अवलोकन करता दृश्य जागला मग कामे महामूर्ती अपूर्व स्थापिली तैक्षिती पूजा केली अतिप्रीती षोडशोपचारे करुनिया रती निर्मित पक्वान्न लाडू मोदकादी अन्न समोर पुनिया मदन महोत्कटाभिधान ठेविले समुद्रोदक तयारया भरई तैसे तेजाचे भास्करी तेजोराशी हत्तई शापरे म्हणून नाम महोत्कट प्रासाद निर्मिला विस्तीर्ण रत्नाचे स्तंभ संपूर्ण चिखली योजिले सुवर्ण कलशारोपण कन केले पै मग मृगफिनी उदरी जन्मला तो शंभरे चोरून नेला शत्रू म्हणून टाकीला वारिधी माझी मदनाते तेथे मत्स्य गिळिला तो मत्स्य ढेवरे धरिला चिरिता बाळसा पडला तो अर्पिला शंभरासी शंभरे मायावतीसी मायावती वाढवी त्यासी तो नारदाला एके दिवसी गुह्योपदेशी तया ते वनी अस्तरतीसी शंभरे आणला गृहासी स्त्री म्हणे तव तयासी वेदश द्वादशाब्दे व्रतस्थ नामे सांगे मायावती सदनी रक्षी दैत्यपती विश्वास दाविती हाती शस्त्रे तिच्या दिदली तीस नारद म्हणे हा काम ऐकून झाला संभ्रम मग सांगून त्यास वर्म वधविला अधम 100 गणेश प्रसादे करून केले दैत्याचे कंदन मायावती ते घेऊन आला प्रद्युम्न सरस्वतीपुरा सर्वदेवा मान्य झाला सकळाचा जय केला परमानंद लादला गजानन प्रसादे करून मग द्वारकेस जेव्हा आला रुक्मिणी आधी स्त्रियाही देखिला कृष्ण म्हणून तयाला उभ्या ठाकोल्या लाजोनी तव नारद म्हणे तयासी पती भाविकता पुत्रासी आत्मा वै पुत्र नामासी या वचनासी सत्य करा गोपांगना म्हणती नारदा तुका कतिसी विनोदा प्रद्युम्न साला बोधा परमानंदा पावल्या मग रुक्मिणी आदी करुण पुत्रासी तिथी आलिंगन येरन मिले मातृचरण रती नमन करी सर्वा नगरी झाली आनंदमय कृष्ण देखिला स्वतनय पुत्रे लाभी सुखी होय ते सुख काय वर्णावे। हे जनस्थाईचे आख्यान मदनाचे केले कथन गणेश मंत्र महिमान तत्प्रसंग निवेदले शूर्पणखा साछेदन श्रीराम केले म्हणून नाशिक पडिले प्रधान पूर्वजनस्थान नाम याचे अद्यापि मोदकाप्रती उत्पळे दिसते ते दिसते या परी श्री गणपती रतिपतीने आराधिला रती मदन उभयता पावली आनंद तत्वता तैसे शंभे आराधिता आनंदा परममत सख झाले. ऐकुनी अब्जजवानी पुस्ता झाला व्यासमुनी कैसे आराधिले देवा लागुनी किमर्थ फनी जे मत सांगा कैसे प्रसन्न झाला गजानने वर धिदला गजानन कथा श्रवणाला प्रियकर मजला बहु लागे श्रोता वक्ता प्रश्न करिता पावन होती ऐसी कथा मुक्ती त्याचे हाता तरी पितामह सांगावी. ऐकुनी प्रश्नाचा आदर ब्रह्मा म्हणे एक सादर हे कथामृत पवित्र यासी पात्र श्रद्धानु कोणे एक समय शंकर गोत्रजास कर्पूर गौर सुखासनी जगदेश्वर कैलासगिरी बैसविला रम्य सानुशिलोच्चय दिसे जैसे रजतमय द्रुमलता समुदाय पक्षी बोलती मधुर स्वरे निर्मळ सरोवरे रुक्मपंगंजगजे भ्रमर गुंजती शोभजे दाता देखुनी धाविते द्विजे तैसा मुदा प्रतियेता चंपका शोक बरकुळ मालती कुसुमा निळ यवनी संतोष बहुळ करी चित्तास काळाची या वसंत विचरे सदाबनी फळे पुष्प हे कानकानी वनकानिनी जर मरणायिनी जे जनी शिवभवानी मय नरनारी. शिवरात्रीचे दिवशी देवगंधर्व शंकरासी पाहवाले कैलासासी यक्ष किन्नर अप्सरा कोणी करती गायन कोणी पूजा नमन कोणी नर्तन स्तवन भावे करून सर्वकी सिंहासनी बैसला शंकर दशभुज व्याघ्रांबरधर मस्तकी शोभे जटाभार गंगाधर चंद्रमौळी सर्वांगी भस्मादळनन गजचर्म परिधान निळकंठ पंचकवदन उमारमन वृषभध्वज.
शेष जैसे मस्तकावरी सर्व ही सेविती त्रिपुरारी एक मानस उपचारी ध्यानी अंतरी अर्चिती वसिष्ठ वामदेव जमदग्नी अत्रिकण्व त्रितभाद्वज गाल्व गौतमादि मुनीश्वर विविध स्तोत्रे कवन खचाविती पार्वती रमण एवं त्रैलोक्यचे जन करते सेवन शंभूचे शिवमस्तकी असे शेष तो गर्व करी विशेष मी श्रेष्ठ तर सर्वास त्रैलोक्यास कसे बाई हा श्रेष्ठ तरी शंभू सर्वांसी मी असे याचे शिरसी धाराधर कोणासी मज वाचून असुनिया वासुकीचा रज्जू गेला तेव्हा शराब्दी मथिला अमृत प्राप्त सुराला तरी अमरत्वाला पावले म्हणून मजुगनी थोर अन्य नाही श्रेष्ठ तोर ऐसे वर्षेश अहंकार हृदय धरियेला अहंकार नसवा हे देवा अहंकार नसवा हे देवा अहंकारी शिवानीला जीवा विष्णूशी हयग्रीवा प्राप्त झाली अहंपणे देवरूपी किन्नर अहंकारे ठगिले असुर अहंकार धरिता खडगेश्वर कपीश्वर तोडिला शेष अहंकार धरिता कळो आले उमाकांता मग हृद्रोग झाला जाता निवारिता बरेगा. मग बोलता पुची गदरुण धारावृष्टी अस्फालन करिता एक एक मस्तक जाण दशधा झाले या मार्थ पडला मूर्छित शव जैसे प्राणगत किंचित जीव धुकधुकीत शोक करीत स्वरदयी त्रैलोक्यनायक शंकर तन्मस्तकीचा मेळ अहंकार धरिता देह अहंकार पतन घोर मजाले अहंकार देह बुद्धी होता तुटे आत्मशुद्धी मग कवळीता कामक्रोधी नरकांबुधी माझी पडे नाना योनी जनन स्वर्ग मृत्यू भोग संपन्न दुःखी अनुभवी दारुण यास कारण अहंकार अहंकार त्यक्त प्राणी तेच मुक्त जाणावे मने मूर्ख मी अहंकार जाणणे महद्वेषणे पडियेलो ऐसी अवस्था प्राप्त झाली नेनो काय कर्मे फळाली शक्ती क्षीणत्व पावले आता राहिली गमन क्रिया पक्षीहीन जैसा अंडज की द्विमासिक तनुज तैसे झालो मासपुंज सांगो गुज कोण आहे आता मी करू काय कोठे गमन करू माये मज कोण मज रक्षित आहे कोणाचे पाय धरू मी निजपदे प्राप्ती लागून कोण करील उपाय कथन कोणा माझी जाऊ शरण कोण दुःखापासून सोडवी ऐसा परमचिंतातूर होता झाला सहस्त्रशीर तव नारद मुनीश्वर मार्गी येता देखिला स्कंदी असे ब्रह्मवीणा मुखी नामाची गर्जना देखुनी सहस्त्रासना परमानंद जागला नारद मागे करी गमन तव ऐकतला कष्टरूपस्वन मग जवळी जाऊन करी अवलोकून नमुनी तो तरी निश्चेष्ट निर्भुश्वास ध्याननिष्ठा जैसा मुनीश जाणता की जरी आशेष तव नारद शेष प्रसन्न झाला साधू संत जे भेटती ते सकळ दुःखे लया जाती आणि पार्वती विश्रांते पुण्यफळने तैसी घडव नित्य निरंजन निर्गुण तो दासा होऊन सगुण करी चरित्रे पावन षडजन तरावया। इति गणेशपुराणे उपासनाखंडे शशमोऽध्याय गुणः नवाष्टमोऽध्याय गुणः। जय गजानन, जय गजानन, जय गजानन। मंगलमूर्ती मोरया।